पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733828.
सोलापूर उजनी धरणातून रिटेवाडी उपसा सिंचन योजनेस मंजुरी मिळावी या मागणीसाठी करमाळा राशीन मार्गावरील वीट येथे शेतकऱ्यांनी 3 तास रास्ता रोको आंदोलन केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे करमाळा तालुकाध्यक्ष हनुमंत मांढरे पाटील म्हणाले, उजनी धरणाच्या निर्मितीसाठी करमाळा तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी पाण्यात गेल्या. धरण होऊन 40 वर्षे होऊन गेली, पण तालुक्यातील 40% भाग दुष्काळाच्या झळा सोसत आहे. करमाळा तालुक्यातून 50 किलोमीटर अंतरावर पाणी इतर तालुक्यांना दिले जाते, परंतु तालुक्यात उजनीपासून 12 किलोमीटरवरील गावांना पाणी मिळत नाही. मागील 2 महिन्यामध्ये इंदापूरची लाकडी निंबोळी योजना मार्गी लागू शकते, तर तालुक्यातील रिटेवाडी उपसा सिंचन योजना का मार्गी लागू शकत नाही, असा सवाल मांढरे पाटील यांनी केला. वीट येथील रास्ता रोको आंदोलनावेळी रावगावचे सरपंच संदीप शेळके, वीटचे सरपंच महेश गणगे, अंजनडोहचे सरपंच शहाजी माने, पोथरेचे सरपंच अंकुश शिंदे, राजुरीचे सरपंच भोसले, वंजारवाडीचे सरपंच प्रवीण बिनवडे, हिवरवाडीचे सरपंच बापू पवार, प्राचार्य रामदास झोळसह असंख्य शेतकरी उपस्थित होते.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे hospital, orthopaedic and trauma centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 02186323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.